आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेला मराठा आरक्षणाचा तिढा सुटलाय. यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष प्रयत्न केलेले आढळून येत आहेत. आज मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडल्यानंतर वाशी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार केल्यानंतर मराठा बांधवांना संबोधित करताना मी छत्रपतींची शपथ घेऊन मराठा समाजाला दिलेला शब्द पाळला अशा भावना व्यक्त केल्या. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातील रयतेला आपलं मानलं आणि रयतेचं राज्य निर्माण केलं, त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इतर जातींना आपलं मानत न्याय देणार का? आणि आता आदिवासी महादेव कोळी समाज बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठीही छत्रपतींची शपथ घेतील का, असा प्रश्न उपस्थित करत पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी आदिवासी कोळी जमातीचे प्रश्न तातडीने सोडवण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी कोळी समाज आपल्या न्याय हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम या राज्य शासनानं केलेलं आहे. आता गेले अनेक वर्षापासून आमच्या न्याय हक्कासाठी पूर्ण राज्यभर आदिवासी कोळी समाज वारंवार आंदोलन करतोय. कित्येक पिढ्या आमच्या आंदोलन करण्यात गेल्या, पण अद्यापर्यंत आम्हाला यश आलं नाही. आता या राज्याचं वातावरण जर बघितलं तर मराठा समाजाला एकनाथ शिंदेंनी छत्रपतींची शपथ घेऊन आरक्षण दिलं, चांगली गोष्ट आहे. एकनाथ शिंदे मराठा समाजाचे आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांना पूर्ण अधिकार आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला न्याय दिला आणि त्यांनी ती शपथ पूर्ण केली. आम्ही पूर्ण आदिवासी कोळी जमातीच्या वतीनं, समाजाच्या वतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतो की आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करणाऱ्या आदिवासी कोळी जमातीची जी काय इच्छा आहे, आदिवासी कोळी जमातीची इच्छा आहे की तुम्ही जशी मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून छत्रपती शिवरायांची शपथ घेतली, तशीच आमच्या आदिवासी कोळी जमातीला पूर्ण राज्यभर राज्यभरामध्ये न्याय मिळवून देतो म्हणून तुम्ही आमच्यासाठी शपथ घेणार का? तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, तुम्ही सगळ्यांना समान वागणूक वागणूक दिली पाहिजे. आम्ही तुम्हाला या माध्यमातून मागणी करतो की तुम्ही आमच्यासाठी पण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्यावी व आमच्यावर जो पिढ्यानपिढ्या शासन अन्याय करतोय त्या अन्यायातनं आम्हाला मुक्त करावं. आणि आमचे भरपूर आंदोलन झाले, आमच्या पण काय लोकांनी आत्महत्या केल्या, आमचे मोर्चे झाले, उपोषण झाले, आमची मुंबई पंढरपूर धुळे ते मुंबई पदयात्रा झाली, अनेक उग्र आंदोलन झाली. बट्टू पोलाद कुंवरांची देशप्रतार यांनी आंदोलनामध्ये हत्या केली, त्यांना गोळी गोळी लागली. आणि ह्या आमच्या आंदोलनात अनेक नेते मोठे झाले, कोण आमदार झाले, खासदार झाले, पण अद्यापर्यंत कोळी समाज न्यायापासून वंचित राहिलेला आहे. आज आमच्या समाजाचे कोणीही प्रतिनिधी त्या विधान भवनामध्ये, विधान परिषदेमध्ये नाही, त्यामुळं आमचा प्रश्न प्रलंबित पडतोय. तुम्ही जसं तुमच्या मराठा समाजाला न्याय दिला तसा आमच्या ह्या गरीब आदिवासी कोळी जमातीला पण तुम्ही न्याय द्यावा. तुम्ही अनाथाचे नाथ एकनाथ आहात. तुम्हाला पूर्ण राज्याकडून, प्रत्येक राज्या राज्यातल्या व्यक्तीला तुमच्याकडून काहीतरी आशा आहे. आम्ही पण आशा लावून बसलोय. तुम्ही खरंच मराठा समाजाला न्याय दिलेला आहे, तसाच न्याय आम्हाला पण तुम्ही देणार का ह्याचा खुलासा तुम्ही करावा. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आमच्या ह्या आंदोलनाकडं जाणून बुजून सवतीची भूमिका तर ठेवचाल, तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करचाल, आमच्या निवेदनांना केराची टुपली दाखवचाल, तर येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या आम्हाला ह्या लोकसभा आणि विधानसभेच्या आत तुम्ही आम्हाला तर न्याय नाही दिला, तुमचं ही तीन पक्षाचं सरकार आम्ही पुन्हा सत्तेत येऊ देणार नाही. आम्ही राज्यामध्ये पूर्ण निर्णायक आहोत. आमच्या मताच्या जोरावर अनेक लोकांनी आमदारकी खासदारकी मिळवली आणि तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आदिवासी कोळी जमातीकडे लक्ष नाही दिलं तर तुम्हाला मताच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही. आमच्या जातीच्या दाखल्याचा प्रश्न असेल, जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न असेल, तर चंद्रभागेतील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचा प्रश्न असेल, अशा असंख्य मागण्या आमच्या आहेत. त्याची पूर्तता लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या मंत्रिमंडळाने घ्यावी व आमच्या आदिवासी कोळी जमातीला तुम्ही न्याय द्यावा. तुम्ही जर आम्हाला न्याय दिला तर आम्हाला वाटणार हे राज्य सर्व समान समा सगळ्या समाजाला न्याय देणार आहे. आणि तुम्ही जर आमच्या समाजाला न्याय नाही दिला तर हे राज्य जातीवादी आहे, जाती बघून कामं करणार आहे, जात बघून न्याय देणार आहे, असं आम्हाला वाटल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.